होमोसिस्टीन संशोधनाला पुन्हा उजाळा. एकोणीसशे नव्वदमध्ये डॉक्टर किल्मर मॅक्युली यांच्या होमोसिस्टीन संशोधनाचं पुनरुज्जीवन डॉक्टर मीर स्टेम्फर यांनी केलं. हार्वर्ड स्कूल ऑफ पब्लिक हेल्थमध्ये एपिडेमिओलॉजिस्ट आणि न्यूट्रिशनल प्रोफेसर डॉक्टर मीर यांनी वैद्यकीय संशोधन करणाऱ्या जवळजवळ पंधरा हजार डॉक्टरांच्या रक्ताची तपासणी होमोसिस्टीनची पातळी पाहण्यासाठी केली. डॉक्टर मीरनी असं प्रतिपादन केलं की होमोसिस्टीनची थोडीशी वाढलेली पातळीसुद्धा हृदयविकाराच्या झटक्याचा धोका वाढण्याची निदर्शक असते. ज्या लोकांच्या शरीरात होमोसिस्टीनची रक्तातील पातळी सर्वाधिक होती त्यांना हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका ही पातळी कमी असणाऱ्यांपेक्षा तीन पट अधिक होता. होमोसिस्टीन हे हृदयाच्या बाबतीत धोकादायक असतं हे स्वतंत्रपणे सिद्ध करणारी ही पहिली मोठ्या प्रमाणात राबवण्यात आलेली अभ्यास पाहणी होती. फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये डॉक्टर जॅकब सेल्लब यांनी न्यू इंग्लंड जर्नल ऑफ मेडिसिनमध्ये असं प्रतिपादन केलं की होमोसिस्टीनच्या वाढलेल्या पातळीचा प्रत्यक्ष संबंध कॅरोटिड आर्टरी स्टेनॉसिस, मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या दोन प्रमुख रोहिणी अरुंद होणे, या आजाराचा धोका वाढण्याशी असतो. याचबरोबर डॉक्टर सेल्लब यांच्या असंही लक्षात आलं की ज्या रुग्णांची होमोसिस्टीन पातळी वाढलेली असते त्यांच्या रक्तातील फॉलिक ॲसिड, बी ट्वेल्व आणि बी सिक्स जीवनसत्व यांची पातळी कमी झालेली असते. यानंतर युरोपियन कन्सर्टेड ॲक्शन प्रोजेक्ट हा एक मोठा केस कंट्रोल स्टडी करण्यात आला. यामध्येही असंच दिसून आलं की होमोसिस्टीनची पातळी जितकी अधिक तितका हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका अधिक. होमोसिस्टीनची जी पातळी सामान्य समजण्यात येत होती ती आता धोकादायक समजण्यात येऊ लागली. आणखी एका निष्कर्षामुळे संशोधकांचं लक्ष होमोसिस्टीनने अधिक वेधून घेतलं. ज्या रुग्णांमध्ये एक किंवा अधिक दिवस धोक्याचे घटक म्हणजे अतिरक्तदाब, कोलेस्ट्रॉलची वाढलेली पातळी, धूम्रपान इत्यादीही होते आणि होमोसिस्टीनची पातळी वाढलेली होती त्यांच्या बाबतीत हृदयविकाराच्या झटक्याचा धोका खूप वाढल्याचे आढळून आले. या क्लिनिकल ट्रायल्समुळे हे पुराव्यानिशी सिद्ध झालं की आपल्या शरीरातील होमोसिस्टीनची पातळी जितकी कमी असेल तितकी चांगली. आता अचानक सर्व शास्त्रज्ञांनी या गोष्टीचा स्वीकार केला आहे की होमोसिस्टीन हे कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजचं एक स्वतंत्र मोठं कारण आहे. इथपर्यंत की कोलेस्ट्रॉल थिअरीचे समर्थकही आता याच सिद्धांताचं समर्थन करतात. त्यांच्यापैकी एक समर्थक national heart lung national heart lung and blood इन्स्टिट्यूटचे director doctor Claude lieutenant एकदा म्हणाले, की होमोसिस्टीनच्या वाढलेल्या पातळीमुळे होणारा धोका अजून पूर्णतः सिद्ध झालेला नसला तरीही हा संशोधनासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आज निर्विवादपणे हे सिद्ध झालेलं आहे की होमोसिस्टीनच्या वाढलेल्या पातळीमुळे करोनरी आर्टेरी डिसीज, पक्षाघात, पेरिफेरल व्हॅस्क्युलर डिसीज हे आजार होतात.